नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कहाणी मंगळागौरीची. कहाणीला सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडीशी माहिती घेऊया मंगळागौरीची. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी पूजा करण्याची चाल आहे. मुलीचे लग्न झाल्यापासून 5 वर्ष हे व्रत करतात. धोत्रा, मोगरा, माका, बेल, तुळस, शमी, आघाडा, डोरली, कण्हेरी, रुई, अर्जुन, विष्णुकांता, दुर्वा वगैरे प्रकारची पत्री व फुले आणतात. दुपारी 16 सुवासिनीसह न बोलता भोजन करतात. रात्री 16 वातींची आरती ओवाळतात आणि सुवासिनींच्या ओट्या भरतात. रात्री भोजन न करता गाणी, खेळ, नृत्य व फुगड्या वगैरे प्रकारांनी सर्व रात्र मोठ्या आनंदात घालवतात. दुसरे दिवशी सकाळी गौरी विसर्जन करतात. चला तर मग आपण मंगळागौरीच्या कथेला सुरुवात करूयात. कहाणी मंगळागौरीची. आटपाट नगर होतं, तेथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्या वाण्याच्या घरी एक गोसावी येई, अल्लक म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि, पण निपुत्रिकाच्या घर हातची भिक्षा घेत नाही म्हणून गोसावी निघून जाई. ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अल्लक म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बोवांचा नेम मोडला. तो बाईवर खूप रागावला. मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने त्याचे पाय धरले. मग बोवांनी उपशाप दिला. बोवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर आणि रानात जा. जिथे घोडा अडेल तिथे खण, देवीचं देऊळ लागेल. त्या देवीची प्रार्थना कर, ती तुला पुत्र देईल. असं बोलून बोवा चालता झाला. तिने आपल्या पतीस सांगितलं. तसा मग वाणी रानात घोडा घेऊन निघाला. घोडा एका ठिकाणी अडला, तिथे खणलं, त्याला देवीचं देऊळ लागलं. देऊळ सुवर्णाचं होतं. रत्नजडिताचे खांब आहेत, माणकाचे कळस आहेत, आत देवीची मूर्त आहे. त्याने मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली आणि वर माग म्हणाली. बोवा म्हणाला, घरदार आहेत, गुरंढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पण पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही, मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे.
वाण्याने अल्पायुषी पुत्र मागितला. देवीने माझ्या मागल्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे आणि एक फळ घे, घरी घेऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कार्यभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. देवी देवळामागं गेला. गणपतीच्या दोंदावर पाय दिला. झाडावर चढला. पोटभर आंबे खाल्ले. मूठभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला, तो काय, आपल्या मोटेत एकच आंबा आहे. असं 4-5 वेळा झालं. 4-5 वेळा तो वर खाली उतरला, पण त्यामुळे गणपतीला त्रास झाला. गणपती बाप्पाने सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. मग वाणी फळ घेऊन घरी आला. बायकोला फळ खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामासा गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासा वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा वाण्याने जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवलं. मामा भाचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तेथे काही मुली खेळत होत्या. त्यात एकमेकींची भांडणं लागली. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रान द्वाड आहे, काय रान द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर एक मुलगीच आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लगीन करावं म्हणजे तो दीर्घायुषी होईल. परंतु हे घडतं कसं? त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीचे आईबापांना पंचायत पडली. पुढे कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा आणि मग धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं. गोरज लग्न लावलं. उभयतांनी गौरी हरापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगाच्या चोळीनं कऱ्याचं तोंड बांधून टाक. सकाळी उठून ते वाण आईला दे. तिने सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडून आलं. काही वेळानं तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला.
तिनं लाडू खायला दिले. <coughs> फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेच उठून ताट घेऊन बिराडी निघाले. मामाभाचे मार्गस्थ झाले. दुसऱ्या दिवशी काय झालं? हिनं सकाळी उठून स्नान केलं. आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली, तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी याचसोबत खेळत नाही. रात्रीची लाडवांची अंगठीची खूण काही पटेना. आईबापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे हाती अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावे, भावाने गंध लावावं आणि बापाने विडा द्यावा असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामाभाचे काशीस गेले. पुष्कळ दानधर्म केलं, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. ते दोघांचे युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तेथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसं आपल्या मामास सांगू लागला, मला असं असं स्वप्न पडलं. मामा म्हणाले, ठीक आहे, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. मग ते परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितले, इथे अन्नछत्र आहे, तिथे जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाहीत. दासींनी यजमानीस सांगितले. यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्यानं घरी नेलं. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्याने अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खूण काय आहे? त्याने लाडवाचं ताट दाखवलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामाभाचे सून घेऊन घरी आले. सासूनं सुनेचे पाय धुतले. तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी कृपा तिची आहे. सासर माहेरची, घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो, इतकीच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफळ संपूर्ण. अशी ही मंगळागौरीची कहाणी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.